जय हिंद. आपल्या the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने जी काही टेट परीक्षा ज्या उमेदवारांनी दिलेली आहे त्या उमेदवारांमध्ये जे काही एपीआर उमेदवार होते तर एपीआर उमेदवार देखील सध्या समाविष्ट झाले होते. आता ह्याच्यामध्ये बहुतेक जे काही उमेदवारांचा सध्या बघा जो काही रिझल्ट आहे तर तो रिझल्ट सध्या इथं लागलेला आहे आणि आजच्या दिवसाला देखील जे काही डी एड धारक उमेदवार होते ज्यांचा रिझल्ट सध्या बघा बाकी होता तर त्या उमेदवारांचा देखील रिझल्ट जो आहे तर तो रिझल्ट सध्या ऑनलाईन डिक्लेअर झाला आहे. तर संपूर्ण जी काही माहिती आहे तर ती माहिती तुम्हाला लवकरात लवकर सध्या बघा परीक्षा परिषदेला त्या ठिकाणी पाठवायची आहे. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे काही उमेदवार आहे तर त्या उमेदवारांमध्ये नेमकं एपीआर उमेदवारांमध्ये कोणत्या ह्या ठिकाणी उमेदवारांना टेट परीक्षेमध्ये जी काही पुढील संधी असेल तर ती संधी सध्या मिळणार आहे. तसंच जो काही टेट रिझल्ट आहे तर तो टेट रिझल्ट ह्या ठिकाणी बघा लवकरात लवकर जाहीर होणार आहे. त्या अनुषंगाने ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, या ठिकाणी जे काही नोटिफिकेशन आलं होतं प्रसिद्धीपत्रक महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने, ह्याच्यामध्ये जे काही सध्या बघा एपीआर उमेदवार असेल तर त्या एपीआर उमेदवारांना जो सध्या त्यांचा रिझल्ट आहे तर तो रिझल्ट दिना ह्या ठिकाणी लागल्यापासून जो रिझल्ट लागल्यापासून एक महिन्याचा कालावधीमध्ये सादर करणे ह्या ठिकाणी अनिवार्य असणार अशा पद्धतीने सूचना देखील देण्यात आली होती. आणि एक प्रकारे जो काही टेटचा जो रिझल्ट आहे तर तो टेटचा रिझल्ट ह्या ठिकाणी ह्या जे काही एपीआर उमेदवार आहे तर ह्यांच्या जो सध्या बघा रिझल्ट जोपर्यंत तिथं प्राप्त होत नाही तोपर्यंत बघा त्या ठिकाणी लावण्यात आलेला नाही. आणि त्या अनुषंगाने आता जे काही उमेदवार आहे तर त्या उमेदवारांमध्ये बी एड धारक उमेदवारांचा जो रिझल्ट आहे तर तो रिझल्ट सध्या बघा संपूर्ण त्या ठिकाणी पाठवण्यात आला आहे. त्याच्यामध्ये एम एड उमेदवारांचा देखील रिझल्ट जो आहे तर तो परीक्षा परिषदेला प्राप्त झाला आहे. आता आजच्या दिवसापासून जे काही डी एड धारक उमेदवार आहे, जे सध्या बघा उरलेले उमेदवार आहे तर त्यांचा देखील रिझल्ट जाहीर झाला आहे. तर त्या उमेदवारांनी लवकरात लवकर सध्या बघा जो रिझल्ट आहे तर तो रिझल्ट सध्या ह्या ठिकाणी तुम्हाला जी काही ऑफिशियल ईमेल I D आहे त्याच्यावर देखील पाठवायचा आहे. त्यानंतर महत्त्वाचं या ठिकाणी जी काही लिंक देण्यात आली आहे तर ही लिंक तुम्हाला ऑफिशियल जी काही वेबसाईट आहे एम एस सी पुणेची किंवा मग आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलवर देखील दिलेली आहे लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं जाऊन टेलिग्राम चॅनल तुम्ही चेक करा. त्या ठिकाणी लिंक जी आहे तर ती लिंक सध्या बघा देण्यात आली आहे. ही जी लिंक आहे तर ह्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करून जी संपूर्ण माहिती आहे रिझल्ट संदर्भात ज्या उमेदवारांचा डी एडचा रिझल्ट सध्या जाहीर झालेला आहे तर त्या उमेदवारांनी लवकरात लवकर ह्या लिंकमध्ये माहिती भरून सध्या बघा परीक्षा परिषदेला पाठवा, जेणेकरून तुमचा जो काही रिझल्ट आहे टेट परीक्षेचा तर तो त्या ठिकाणी होल्ड होणार नाही. जेवढ्या लवकर तुम्ही पाठवणार तेवढ्या लवकर तुमचा देखील जो काही रिझल्ट असेल तर तो सर्वसाधारण जे उमेदवार आहे तर ह्यांच्यासोबत सध्या लागणार आहे. तर त्या अनुषंगाने प्रत्येक जे काही उमेदवार आहे तर त्यांनी आपापल्या परीने रिझल्ट आहे तर तो सध्या परीक्षा परिषदेला पाठवायचं आहे. आता ह्याच्यामध्ये नेमके कोणते उमेदवार सध्या बघा TAIT 3 परीक्षेसाठी ह्या ठिकाणी तुम्ही पात्र असणार आहे, कारण बरेचसे उमेदवारांचे प्रश्न होते ह्या ठिकाणी जे काही एपीआर उमेदवार आहे तर त्या एपीआर उमेदवारांमध्ये नेमके कोणत्या उमेदवारांना टेट परीक्षेमध्ये पुढची जी काही संधी असेल तर ती संधी बघा मिळणार आहे. कारण ह्याच्यामध्ये बरेचसे उमेदवार जे आहे तर ते उमेदवारांनी परीक्षा दिलेले आहे, परंतु ह्याच्यामध्ये जे काही एपीआर उमेदवारांना जी संधी देण्यात आली होती त्या संधीमध्ये फक्त जे लास्ट इयरच्या म्हणजे ह्या ठिकाणी तुमची व्यावसायिक प-, जी प-, पात्रता परीक्षा असेल किंवा व्यावसायिक पदवी परीक्षा आहे तर त्या परीक्षेमध्ये तुम्ही लास्ट ह्या ठिकाणी बघा इयरच्या लास्ट सेमिस्टरमध्ये जर तुम्ही प्रविष्ट असलेले पाहिजे होते, म्हणजे तुमचे अंतिम त्या ठिकाणी सेमिस्टरला तुम्ही प्रविष्ट असलेले पाहिजे होते आणि त्याचा जो काही रिझल्ट आहे तर तो रिझल्ट आताच्या घडीला सध्या बघा त्या ठिकाणी लागायला पाहिजे होता. तर हे जे उमेदवार सध्या पुढे त्या ठिकाणी टेट परीक्षेमध्ये पुढच्या जी काही प्रक्रिया असणार आहे प-, पवित्र पोर्टल शिक्षक भरतीमध्ये तर त्याच्यामध्ये त्या ठिकाणी ते पात्र असणार आहे. आता ह्याच्यामध्ये बहुतेक असे उमेदवार देखील होते की त्या उमेदवारांनी परीक्षा दिलेली आहे, परंतु त्यांची जी काही सध्या एपीआर म्हणून प्रथम वर्षाला ते प्रविष्ट झालेले होते, बरोबर, म्हणजे ते डी एडला असेल किंवा बी एडला असेल तर त्याच्यामध्ये फर्स्ट इयरला सध्या बघा ते प्रविष्ट होते आणि फर्स्ट इयरला असतानाच ते त्यांनी टेट परीक्षेचा जो काही परीक्षा आहे तर ती परीक्षा सध्या दिलेली आहे. तर असे उमेदवार फर्स्ट इयरला असल्यामुळे बघा या ठिकाणी रिझल्ट जरी त्यांचा डिक्लेअर झाला असेल तरी देखील त्यांना पुढील जी काही भरती प्रक्रियेमध्ये सध्या, अ, संधी त्या ठिकाणी मिळणार नाही, कारण संधी जी आहे तर ती संधी फक्त लास्ट ह्या ठिकाणी बघा सेमिस्टरला जे काही प्रविष्ट असेल आणि लास्ट इयरला असेल तर अशाच उमेदवार जे सध्या आता पास झाले असेल तर त्या उमेदवारांना TAIT 3 परीक्षेमध्ये पुढची जी काही, अ, पदभरतीच्या अनुषंगाने संधी असणार आहे तर ती मिळणार आहे. आता ह्याच्यामध्ये पण संपूर्णच्या संपूर्ण उमेदवारांना संधी मिळणार का, तर अजिबात नाही, कारण ह्याच्यामध्ये, अ, मागची जी सध्या बघा टी ई टी परीक्षा झाली होती. आता टी ई टी परीक्षा ह्या ठिकाणी कोणता उमेदवार सध्या बघा त्या ठिकाणी, अ, देऊ शकत होता, जे उमेदवार सध्या, अ, लास्ट इयरला म्हणजे ह्या ठिकाणी जर तुम्ही टी ई टी परीक्षा जर तुम्ही द्यायची असेल तर त्याला, अ, पहिला पेपर जर असेल तर त्या पहिल्या पेपरसाठी त्या ठिकाणी जी पात्रता होती तर ती पात्रता तुमची डी एड लागत होती, बरोबर. म्हणजे टी ई टी पेपर जर तुम्हाला द्यायचा होता, महाराष्ट्र टीचर पात्रता परीक्षा जी सध्या मागे झाली आहे ती आणि त्याचा जो काही रिझल्ट आहे तर तो रिझल्ट देखील सध्या लागलेला आहे. तर ही जी परीक्षा द्यायची होती तर ह्या ठिकाणी टी, अ, टी ई टी परीक्षा देत असताना जे डी एड धारक उमेदवार होते तर त्या डी एड धारक उमेदवारांना म्हणजे या ठिकाणी एपीआर उमेदवार होते तर त्या एपीआर उमेदवारांना देखील संधी देण्यात आली होती. परंतु ह्याच्यामध्ये कोणते एपीआर उमेदवार होते तर ह्या ठिकाणी बघा आता हे, अ, शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीसचं जे काही सध्या एक शुद्धीपत्रक आहे त्याच्यामध्ये इथे संबंधित बघा तीन नंबरचा मुद्दा जो आहे तर तो सध्या इथं घेण्यात आला आहे. आता ह्याच्यामध्ये कोणते उमेदवार सध्या पात्र होते जे का आता टी ई टी परीक्षा सध्या बघा पास झालेले आहे. तर ह्याच्यात बघा शासन जो काही निर्णय आहे शालेय शिक्षण क्रीडा विभागाचा शासन निर्णय या ठिकाणी ते तेवीस ऑगस्ट दोन हजार तेराचा शासन निर्णय आहे. त्या शासन निर्णयान्वये राज्य शासन शिक्षकांसाठी जे काही किमान शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता निश्चित करतील ती धारण करणाऱ्या किंवा अंतिम वर्षात प्रवेश घेतलेल्या उमेदवारास या परीक्षेला बसण्याची मुभा राहील. या मुद्द्यानुसार महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस या परीक्षेसाठी सदर उमेदवारांना संधी मिळाली. यासाठी आवेदनपत्रामध्ये नवीन विकल्प दिलेला होता, बरोबर. म्हणजे ह्याच्या ह्या ठिकाणी जो शासन निर्णय आहे तर ह्या शासन निर्णयान्वये ह्या ठिकाणी जी काही टी ई टी परीक्षा झाली तर त्या टी टी ई टी परीक्षेमध्ये एकतर त्यांचं संपूर्ण ते ह्या ठिकाणी डी एड जे आहे ते पूर्ण पाहिजे किंवा मग अंतिम वर्षात प्रवेश घेतलेल्या उमेदवारास ह्या ठिकाणी टी ई टी परीक्षा देता आली आहे, बरोबर. म्हणजे जे अंतिम वर्षात सध्या असेल डी एड धारक किंवा बी एड धारक तर त्याच उमेदवारांचं टी ई टी परीक्षेमध्ये ते पास झाले असेल तर त्यांना बघा पुढे जे काही भरती प्रक्रिया असेल तर त्याच्यामध्ये इथं संधी असणार. आता ह्याच्यामध्ये जे उमेदवार सध्या आताच्या घडीला डी एड ह्या ठिकाणी पास झालेले आहे, परंतु हे जे उमेदवार आहे तर हे उमेदवार जी टी ई टी परीक्षा झालेली आहे तर ही टी ई टी परीक्षा जर ह्या उमेदवारांनी दिली असेल आणि यदा कदाचित बघा ह्या ठिकाणी जो उमेदवार टी ई टी परीक्षेचा पहिला पेपर जर पास असेल डी एड धारक तर त्याच उमेदवाराला पुढे त्या ठिकाणी पवित्र पोर्टलवर जी काही रजिस्ट्रेशन असेल किंवा शिक्षक भरतीमध्ये संधी अवेलेबल होणार आहे. परंतु आताच्या घडीला सध्या बघा ह्या ठिकाणी जे काही डी एड धारक उमेदवार आहे तर ते डी एड धारक उमेदवार जरी इथे पास जर झाले असेल, बरोबर, आणि त्यांच्या त्यांची जी काही टी ई टी परीक्षा सध्या बघा मागे दिली असेल आणि टी ई टी परीक्षेमध्ये ते क्वालिफाय झाले नसेल तर पुढे बघा त्यांना जी काही संधी असेल शिक्षक भरतीमध्ये तर ती त्या ठिकाणी नसणार आहे. तर हे एक लक्षात घ्या. म्हणजे इथे तुमचं डी एड देखील तुम्ही पास पाहिजे आणि त्याच्याच बरोबर जो काही टी ई टी किंवा सी टेट परीक्षेचा पहिला पेपर तुम्ही क्वालिफाय पाहिजे तेव्हाच तुमचं प्राथमिक शिक्षक या पदासाठी पुढे त्या ठिकाणी पात्र असाल. आता बहुतेक उमेदवारांचा जो रिझल्ट आहे तर तो रिझल्ट सध्या बघा इथे डिक्लेअर झालेला आहे. तर ही एम एस सीच्या महत्त्वाची बघा जी एम एस सीची ऑफिशियल वेबसाईट आहे त्या त्याच्यावरती तुमचा डी एड धारकांचा फर्स्ट आणि सेकंड इयरचा जो जून दोन हजार पंचवीसचा रिझल्ट आहे तर तो सध्या बघा इथं जाहीर झाला आहे. तर आपापल्या पद्धतीने सीट नंबर टाकून सध्या बघा रिझल्ट जो आहे तर तो तुम्ही डाउनलोड करून घ्या, बरोबर. तर ह्याच्यामध्ये ही जी लिंक असेल तर ह्या लिंक देखील आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल करून दिले, तिथं जाऊन तुम्ही ह्या रिझल्ट संदर्भात देखील बघा लिंकच्या माध्यमातून तुमचा रिझल्ट असेल तर तो लवकरात लवकर डाउनलोड करा आणि ह्या ठिकाणी जे काही एम एस सी पुणेला जो रिझल्ट आहे तर तो रिझल्ट बघा लवकरात लवकर पाठवा. आता रिझल्ट पाठवल्यानंतर जे काही माहिती आहे तुम्हाला जे संबंधित महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या जी लिंक देण्यात आली तर त्या लिंकमध्ये कशा पद्धतीने माहिती भरायची आहे तर इथं बघा अशा पद्धतीने जी काही लिंक आहे तर ती लिंक सध्या एपीआर उमेदवारांसाठी इथं ओपन होते.
त्याच्यामध्ये तुमचं लास्ट नेम इथं टाकायचं आहे, त्यानंतर फर्स्ट नेम आहे आणि मिडल नेम, बरोबर. म्हणजे ह्याच्यामध्ये लास्ट नेम म्हणजे तुमचं सरनेम येणार, या ठिकाणी फर्स्ट नेम तुमचं स्वतःचं नाव, मिडल नेम जे असेल तर तुमचं वडिलांचं नाव येणार. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे तुम्हाला. त्यानंतर ह्या ठिकाणी सिलेक्ट एक्झाम म्हणून येतं, मग ह्याच्यामध्ये एक म्हणजे बी एड म्हणूनचं ऑप्शन आहे, बरोबर, आणि एक डी एल एडचं ऑप्शन आहे, तर तुम्ही ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित तुमचा एक्झाम रोल नंबर आहे तो तुम्ही व्यवस्थित फिलअप करायचा. त्यानंतर बघा टेट एक्झाम रजिस्ट्रेशन नंबर आहे तो इथं टाकायचा आहे तुमचा. त्यानंतर ह्या ठिकाणी तुमचा आता डी एडचा रिझल्ट लागलेला आहे, तर त्या डी एडचा जो काही रिझल्ट आहे तर त्याची बघा जी डेट आहे तर ती डेट इथं टाकायची आणि ह्या ठिकाणी पी डी एफ स्वरूपात जे काही मार्कशीट असेल, स्टेटमेंट असेल तर ते तुम्हाला इथे अटॅच करायचं आहे. अटॅच केल्यानंतर इथं सबमिट म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जो काही रिझल्ट आहे तर तो रिझल्ट तुमच्या परीक्षा परिषदेला सेंड करा, जेणेकरून तुमचा देखील बघा जो काही टेट परीक्षेचा रिझल्ट असेल तर तो सध्या होल्ड होणार नाही. आता जे उमेदवार या ठिकाणी परीक्षा परिषदेला सध्या त्यांचा जो काही डी एडचा रिझल्ट पाठवणार नाही तर त्यांची सध्या जी काही टेट परीक्षेचा निकाल असेल तर तो मे बी तिथं होल्ड तुमचा होऊ शकतो. म्हणून लवकरात लवकर जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही या ठिकाणी बघा करून घ्या. तर आपापल्या पद्धतीने संबंधित जे काही तुम्ही टी ई टी क्वालिफाय आहात का ते देखील चेक करून घ्या. टी ई टीचा रिझल्ट देखील सध्या ऑनलाईन पाहायला तुम्हाला मिळणार आहे. लवकरच त्याच्या ज्या काही प्रमाणपत्र असेल तर ते प्रमाणपत्र देखील बघा लवकरात लवकर वितरित होणार आहे. त्या संदर्भात देखील पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देऊ. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची जे काही एपीअर उमेदवारांसंदर्भात बघा माहिती होती. टेट रिझल्ट जो आहे तर तो टेट रिझल्ट संदर्भात बघा ह्या आठवड्यात कोणत्याही परिस्थितीत जे काही रिझल्ट आहे तर तो रिझल्ट सध्या प्रसिद्ध होणार आहे, अशा पद्धतीची माहिती टेट रिझल्ट संदर्भात या ठिकाणी मिळत आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर जे उमेदवार अजून डी एड धारक बघा या ठिकाणी पात्र झाले असेल, तुम्ही जर पास झाला असेल तर लवकरात लवकर तुमचा रिझल्ट आहे तर तो रिझल्ट डाउनलोड करून घ्या. संपूर्ण जे काही लिंक आहे तुम्हाला ह्या संपूर्ण लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, तिथे जाऊन तुम्ही व्यवस्थित बघा क्लिक करून डायरेक्ट तुम्ही वेबसाईटवरती तिथं जाऊ शकता. तर लिंक संपूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन व्हा. तुमचे काही प्रश्न असतील ह्या संदर्भात नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्यांना तुम्हाला योग्य तो काही उत्तर असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. तर सध्या महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.